नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आरुण एवढा राडा करून ठेवला होता ना की ते राडा बघून चक्कर यायला लागली होती मला. म्हटलं पटकन ह्याला आवरून घेतलं ना तरच घरात थांबू वाटेल. पटकन बेडशीट वगैरे काढून घेतली, कारण लहान मुलांचा खेळणं फक्त पसारा करून असतं आणि विलाज पण नसतो, कारण त्यांना ओरडून पण उपयोग नसतो, कारण त्यांचं खेळणंच ते राहतं. दिवसभर किती पण काम केलं ना तरी घरातली कामं सरत नाही आणि एक तासाने पुन्हा आहे तसंच होणार आहे ही, तरी पण आवरावं लागतं, कारण अचानक घरी कोणी पण येत आणि म्हणते बाबा किती राहाडा, म्हणून आता ही सर्व आवरावं लागतं. तर एक बेडशीट छान अशी हातरून घेतली. आरू मध्ये मध्ये करत होती, तिला किती पण ओरडलं ना तरी ती आपल्यापासून हालत नाही, म्हणून म्हटलं जाऊ द्या चला. मग आवरून घेतलं सगळं घर, बेडशीट वगैरे हातरल्यानंतर अशा उशा वगैरे लावले म्हणजे छान वाटतं. त्याच्यानंतर खाली कपडे पडलेले होते ते सर्व उचलले आणि बाहेर नेऊन ठेवले, म्हटलं धुता येईल त्याला. आणि असं झाडून वगैरे घेतलं, म्हटलं लगेच फरशी वगैरे पुसून घ्यावं म्हणजे आपलं कामच होईल. परत हॉलमधलं वगैरे पण सर्व आवरून घेतलं. एकदा झाडून काढून फरशी पुसली ना म्हणजे घर कसं स्वच्छ वाटतं आणि मन पण आपल्याला फ्रेश वाटतं घर स्वच्छ असलं की. आणि धूळ आल्यामुळे खिडकीतलं थोडंसं साफ केलं. तशी माझे काम 1-2 वाजेपर्यंतच होतात. आयुषला सोडून आल्यानंतर राहिलेलं काम बाकीचं करून घेते. आणि ह्यांनी आणलं होतं कांद्याचं ठिकं, दिसताना तर खूप छान दिसत होतं आणि वरती पण कांदे त्यांनी चांगलेच लावलेले होते. खूप चाप्टर लोकं असतील, पण खाली टाकल्यानंतर एवढा मोठा प्रकार झाला ना की तुम्ही बघा एवढे कांदे असे म्हणजे होते चांगले, पण त्याच्यामध्ये टरकाळे वगैरे होते ना ते जास्त प्रमाणात होते, पण त्यांनी दाखवताना वेगळे दाखवले आणि आतमध्ये वेगळेच कांदे होते. तर याचा पूर्ण ब्लॉग मी लॉंग व्हिडिओमध्ये टाकले, तर नक्की सर्वांनी चेकआउट करा आणि लॉंग व्हिडिओला पण सर्वांनी सपोर्ट करा, हीच नम्र विनंती आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.